आणि आता बातमी आहे लालपरीची. सर्वांची लाडकी लालपरी नव्या वर्षात आपलं रूप बदलणार आहे. एसटी महामंडळाच्या ताफ्यात तब्बल 3500 नव्या बसची वाढ होणार आहे आणि या नव्या ताफ्यात इलेक्ट्रिक बसचाही समावेश असेल. याशिवाय एसटीच्या तिकीट दराचीही वाढ होणार असल्याची माहिती एसटी महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांनी दिली आहे.
सध्या बसेस आमच्याकडं कमी आहेत. कमी असल्यामुळे लोकांना 2-2 तास वाट पाहावी लागते, मग ग्रामीण भागात असो कुठेही असो. आणि त्याच्या अनुषंगाने तक्रारी वाढत चालल्यात. <clears throat> त्या गाड्यांची व्यवस्था करून देणं हे आमचं कर्तव्य आहे. तर त्याच्यामध्ये आता जवळजवळ आम्ही नवीन वर्षामध्ये सुमारे 3-3.5 हजार बसेस आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या लोकांकडनं, आणि त्यामध्ये आम्ही ही सेवा व्यवस्थित जनतेला देऊ शकतो. काय पगारवाढ मागतात, बोनस मागतात, हे सगळं येतं. <clears throat> आत्ता आम्ही पगारवाढ मागच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 6,000 दिली, 6,500 रुपयाची पगारवाढ दिली.
6,500.
तर मग हा बोजा परत ॲडिशनल पडला. मग हे पैसे आम्हाला आणायचे कुठून, जमणार कुठून? आपोआप तर काय कुठं येत नाही, शासन मदत करत असतं टप्प्याटप्प्यामध्ये. मग आमचा नियम आहे की काही वर्षाला थोडी थोडी भाडेवाढ पण करावी लागते. आम्ही गेली 3 वर्ष काही भाडेवाढ केलेली नव्हती, तर यावेळेला आत्ता बोर्ड मीटिंगमध्ये आम्ही तेही विषय घेतलेला आहे. ती भाडेवाढ करून आम्ही शासनाकडे पाठवतोय आणि शासनाची मान्यता घेऊन काही प्रमाणात भाडेवाढ होणार आहे, केली जाईल.